श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी आणि गजराज यांची एक उत्तम कथा. गजराजाला हत्या स्वामी काय म्हणतात हे अगदी ऐकण्यासारखं आहे. ही कथा आहे या दोघांची. ब्रम्हांडनायक आणि महाराजांचा गजराज एक अद्भुत लीला. अक्कलकोट गावामध्ये महिपालाचे देवालयाजवळ मालोजी राजाच्या गव्हार नामक हत्तीला बांधण्याची जागा होती. त्या जागेवर आता शाळा आहे. एकदा तो हत्ती चांगलाच पिसाळला आणि रस्त्यावरून लोकांना जाण्याची भीती वाटू लागली. राजाने त्याला चारही पायात साखळदंड बांधून जखडून ठेवला, तरी तो सोंडेने लोकांवर दगड भिरकावत असे. अखेर वैतागून मालोजी राजे स्वामींच्या दर्शनास आले असता त्यांनी महाराजांना विचारले, आमचा हत्ती सध्या फारच माजला आहे, लोकांनाही त्याची फार भीती वाटू लागली आहे, तर त्याला गोळ्या ठा घालून ठार मारावे का? आणि महाराज आपल्या भक्ताच्या त्या हत्तीकडे जाण्यास निघाले. वाटेत लोक महाराजांना सांगू लागले की महाराज, या रस्त्याने जाऊ नका, अहो तो हत्ती मोठमोठे दगड सारखे फेकत आहे. ज्याची सत्ता जगावर चाल जगावर चालते त्याला प्रत्यक्ष काळही घाबरतो, असे साक्षात दत्तावतार श्री स्वामी समर्थ बरोबर असताना जे भक्त स्वतःला सेवक म्हणत होते ते देहबुद्धी धरून पळून गेले आणि फक्त एकनिष्ठ शिष्यतम असलेले चोळप्पा आणि बाबा यादव एवढे दोनच श्री स्वामींच्या जवळ थांबले. महाराज कमरेवर हात ठेवून हत्तीच्या समोर उभे राहिले आणि त्याला रागाने म्हणाले, मूर्खा, माजलास काय? चढेल तो पडेल, बाष्कळपणाचा अभिमान सोडून दे. अशी स्वामींची आज्ञा ऐकताच तो पिसाळलेला हत्ती एकदम शांत झाला आणि आपल्या पुढच्या पायाचे गुडघे टेकून गंडस्थळ श्रींच्या चरणी ठेवले. श्रींच्या दर्शनाने एवढा मदोन्मत्त हत्तीही पुढे अगदी गरीब गाईसारखा झाला. अशा प्रकारे ही मुकी जनावरेही श्री स्वामींना शरण जातात. लोक पण आपल्यासारखे अहंकार आणि मदोन्मत्त झालेले लोक मात्र महाराजांबद्दल संशय घेतात. असो, ज्याला आपले कल्याण करून घ्यायचे आहे श्री स्वामी समर्थांच्या चरणात जाऊन त्यांच्या कृपेला पात्र होण्याची फार गरज आहे. भक्त हो, स्वामींच्या नामस्मरणात रमणं, स्वामींच्या चरणापाशी जाणं ही साधी सोपी गोष्ट नव्हे. ह्यासाठी खूप पुण्य तुमच्या पदरी असावं लागतं. इतकंच काय, पण स्वामींच्या नावाचा किंवा स्वामींची भक्ती किंवा सेवा करण्याचा सुद्धा योग स्वतः श्री स्वामीच तुम्हाला आणून देतात. तुमच्या मनामध्ये स्वामींचा जो भाव निर्माण होतो तो सुद्धा स्वामींची इच्छा असल्याशिवाय नव्हे बरं का. जर श्री स्वामींची इच्छा असेल की तुम्ही त्यांचे भक्त व्हावेत तर ते तुम्हाला भक्त बनवतात, त्या मार्गाला नेतात. कधीही माहीत नसलेले स्वामी तुम्हाला माहीत होतात. अशा अनेक भक्तांच्या कथा ऐकलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत आणि स्वतः मी अनुभवलेली सुद्धा आहे. मला देखील स्वामी कोण आहेत हे माहीत नव्हतं. खूप लहानपणी माझ्या आजीच्या सोबत गिरगावात मी स्वामींच्या मंदिरात जायची, एवढंच काय ते पुसटसं मला आठवतं. त्यानंतर माझ्या लग्नानंतर, मुलं मोठी झाल्यानंतर, त्यांची लग्न झाल्यानंतर मला अचानक एक दिवस स्वामींचा मठ सापडला दादरला. त्या मठात गेले आणि माहीत नाही तिथून मला स्वामींची भक्ती करावीशी वाटली. तर असे हे आपले स्वामी महाराज समर्थ आहेत प्रत्येक गोष्टीसाठी. तुम्ही फक्त त्यांना शरण जाणं खूप गरजेचं आहे. तुमची भक्ती, तुमची निष्ठा हे स्वामी अगदी चोखंदळपणे बघतात आणि मग तुम्हाला त्यांचे ते भक्त बनवतात. परंतु एक गोष्ट मात्र शंभर टक्के नक्की, जर त्यांनी तुमचा एकदा हात पकडला रे पकडला की ते तुमचा हात तुम्ही सोडायला गेलात तरीही सोडत नाहीत. तुमच्या कितीही अडचणीमध्ये, कितीही संकटात तुम्ही स्वामींना काहीही बोला, कितीही बोला, कितीही रागवा, आई आपल्या मुलावर रागवली तरी ती तितकंच प्रेम करते. तसेच आपली स्वामी माऊली, आपण तिच्यावर कितीही रागावलो तरी सदैव प्रेमाचा वर्षावच करते आणि सदैव आशीर्वादाचे हातच आपल्या मस्तकावर ठेवते. भक्त हो, कधीही स्वामींवरती राग आला तरी काही वेळात तो निवळला पाहिजे, परंतु तो राग कायम मनात कधी ठेवून आपल्या स्वामी माऊलीवर अविश्वास दाखवू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, सगळ्यांना शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.